जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण केलं आणि उपोषण केल्याच्या नंतर महाराष्ट्र सरकारनं GR काढला. या GRच्या माध्यमातून आरक्षण मिळणार हे जरांगे पाटील यांनी स्पष्ट त्याच दिवशी सांगितलं. मात्र तोच आता GR जो आहे तो रद्द करण्याची मागणी OBC नेत्यांकडून केली जाते. आज लक्ष्मणजी हाके लातूर दौऱ्यावरती होते. वांगदरी या ठिकाणी भरत कराड नावाच्या तरुणानं आत्महत्या केली आणि त्या सांत्वनपर भेटीनंतर हा GR रद्द करण्याची मागणी त्यांनी केली. आणि माझ्यासोबत लातूरचे मराठा बांधव माझ्यासोबत आहेत. लातूरमध्ये घटना घडली, एक तरुण जे आहे त्यांनी आत्महत्या केली आणि त्याच ठिकाणाहून हे GR जो आहे तो रद्द करावा अशी मागणी केली.
प्रथमतः त्या तरुणाला भावपूर्ण श्रद्धांजली. कुण्याही तरुणाने कुण्याही समाजाचे असो त्यांनी हे असं टोकाचं पाऊल उचलायला नाही पाहिजे. परंतु हा जो हाके लातूरमध्ये येऊन जे रान पेटवायला आहे ते समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत नाही आणि त्याच्यासाठी आम्ही हाकेला आव्हान देतो, तू आमच्यासमोर कधीही बस, तुला काय पाहिजे आणि काय नाही ते आम्ही मराठी देऊ तुला. तुला मराठ्यांनीच दिलेलं आहे आत्तापर्यंत आणि तुम्ही आत्तापर्यंत मराठ्याच्याच ताटातलं खाल्लेलं आहे आणि तुम्ही जर त्याच्यावरच जर उलटून पडत असाल तर आता आम्ही थंड बसणार नाही. मराठे हे कधी थंड नव्हते आणि कधी राहणारही नाहीत. फक्त मनोजदादाच्या आदेशामुळे आम्ही शांत आहोत. तू जर सारखं सारखं जर असं समाजावर बोलत असशील तर आम्ही आता इथून पुढे शांत बसणार नाही. तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय आम्ही मराठी थांबणार नाहीत. तू जर लातूरमध्ये येऊन जर दोन समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत असशील, आम्ही पहिलं तुझ्या अगोदरपासून आम्ही कुणबी आहोत आणि कुणबी ही तुझ्या अगोदरपासून OBCमध्ये आहेत. त्याच्यामुळं तू काही जास्त ह्याच्यात भानगडीत पडू नको. आणि जर तुला ह्याच भानगडीत पडायचं असेल तर तू समाजाला बाजूला ठेवून समोर ये, तुला मराठी काय चीज आम्ही दाखवू.
सर, यामध्ये पाहिलं गेलं तर जो GR जे काढलेला आहे सरकारनं, हा मी कोर्टामधून रद्द करेल, त्याला चॅलेंज करेन असं सदावर्तेंचं वक्तव्य आपल्याला वारंवार पाहायला मिळतं.
सदावर्ते त्याच्याबद्दल तर बोलू बी नाही, तेवढे त्याची लायकी पण नाही. आणि ते GRबद्दल आणि शासनाने जे GR काढलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही OBC बांधवाला त्रास होणार नाही. गॅजेटानुसार सगळे मराठा पहिलेच OBCमध्ये आहेत आणि त्यामध्ये जाणार आहेत. आणि ह्या अशा माणसाचे नावं घेऊन त्यांना का मोठं करायचं? ते पाळलेले एकदम कुत्र्यासारखे लोक आहेत, ते त्यांचे नावं सुद्धा घेणं मला तरी एक मराठ्याचा म्हणून योग्य वाटत नाही. आणि राहिला विषय मराठा आरक्षण, मराठा आरक्षण हा आत्ता नाही, 1967पासूनच आहे. 67मध्ये आता आमच्या नोंदी निघालेल्या आहेत. आम्ही कुणबी मराठा ही 1994चा GR यांचा कसा 16% लागू होतो आणि आमचा 1967चा, बरं आमच्याकडे वंशावळी आहेत, सगळे पुरावे आहेत आमच्यापाशी, आम्ही हक्काचे आहोत. आणि ही जी लोकं बोलते काय ह्यांचं कौतुक करावं, GR रद्द करा, परत पुन्हा बोलायचं की मराठा ही ओबीसीत आले, मराठा आता ओबीसीचं अस्तित्व संपलं. अरे सोबत नाही तुम्हाला, तुम्ही एवढ्या एक 350 जाती काय तर म्हणतात ना त्यांनी, ती काय तर ह्याच्या जायता ह्याचं ह्यांनी खाल्लं, कुणी माळ्यानं कळू दिलं का इतराला? माळ्यानं कळू दिलं नाही, धनगर बांधवाला कळालं नाही, बंजारा बांधवाला कळालं नाही, वंजाऱ्यांनी कळू दिलं नाही. आणि ह्यांची बोलायची भाषा काय की आपलं अस्तित्व चाललं, आपलं अस्तित्व चाललं, द्या 16% सोडून. काय कशाला भांडत बसताय? आम्ही ओबीसी पहिलेच आहोत. ओबीसी हा जात नाही. आणि तर कालची भाषा त्या हरामखोराची हाक्याची, 96 कुळी म्हणून घेता मग देता का? अरे ओबीसी म्हणजे आम्ही असा वात्रट भाषा वापरून देणं, जातीविषयी तेढ निर्माण करू नये, जातीबद्दल बोलू नये. आम्ही कधीही धनगर बांधव असतील, लमानी बांधव असतील, वंजारा बांधव असतील, आम्ही त्यांच्यासोबत भावासारखे आहोत. गावखेड्यात
याच्यामध्ये आणखीन ज्यावेळेस GR निघाला, जे अभ्यासक जे आहेत ते काही अभ्यासक असं देखील म्हणाले की या GRच्या माध्यमातून सरकारनं फसवलं गेलंय. तुम्ही कसं पाहताय?
आपलेच बांडगुळ आहेत ते बी, त्यांना काही दिवशी थोडे झालेले आहेत, त्यांचे हे झालेलं आहे. खरे आबाशोका काही वेगळं बोलणं झाले, हीच आहेत आपले पहिले. आता ते त्यांचे नावं कशाला घेऊन त्याला आणि करायचं, हां त्याला कशाला हे करायचं आपण म्हणून होईल ते.
हे जे आता बांडगुळ बोलायलेत ना दादा, इतके दिवसपासून GR विषयी बोलत आहेत, हैदराबाद गॅजेट विषयी बोलत आहेत, इतके दिवस कुठं झोपले होते का? आता गॅजेट आले की उठून येऊ लागले. तर हे पाकिट पिलेर आहे सगळे, हे फडणवीसनं दिलेले किंवा हे धनंजय मुंडे ह्यांनी पाकिटावर पळालेले कुत्रे आहेत हे आमचे, जे असले आहेत ना, हे असले पाकिटावरले कुत्रे आहेत ही. हां, हे असे लोक जे आहेत ना, आम्ही ह्यांना मापत बी नाही आणि ह्यांना कधी आम्ही कुठल्या ह्याच्यावर स्थान बी दिलं नाही. ह्यांनी मनानंच मना येते आम्ही मराठ्याच्या म्हणून, मराठ्याचे आहेत का नाही त्यांच्या त्यांच्याच बापाला विचार म्हणावं जाऊन.
खरं तर जसं की मनोज जरांगे पाटील, हां,
आपल्या चॅनलमुळं मला एक आता एक मराठा म्हणून एक सुचवायचं आहे. लातूरमध्ये जे कुणबी नोंद आहे त्याला गती नाही, ह्याला गती देण्यासाठी उद्यापासून, उद्या रविवार आहे, सोमवारपासून
का गती का मिळत नाही असं?
ते आम्ही परवा दिवशी मी तहसीलदारला जाऊन भेटलो, त्यानं मला आम्हाला ते काय तर प्रशिक्षण चालू आहे आणि 2 दिवस वेळ द्या आणि मी तुम्हाला कल्पना देतो. मी म्हणलं कल्पना देण्यासारखं काय, आम्हाला 17 सप्टेंबर लातूरमधून तुम्ही कमीत कमी 1000 सर्टिफिकेट द्यावे. शिवेंद्रराजे भोसले आहेत इथं, पालकमंत्री आहेत लातूरचे, आणि या सर्वांच्या हाताने आम्हाला तुम्ही प्रमाणपत्र वाटप करावे, आमच्या नोंदी आहेत. त्यांनी मंगळवारचा वेळ दिलेला आहे, मंगळवारी नाही दिलं तर आम्ही तुम्हाला परत त्याच्यावर चर्चा करू.
जेवढा कार्यकाळ मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाचा गेला, उपोषण केले, आंदोलन केले, मात्र या महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये काय काय भेटलं असं वाटतंय तुम्हाला आरक्षण?
सरकारकडून आम्हाला आत्तापर्यंत काहीच भेटलेलं नव्हतं. आत्ता जे भेटलं हे हैदराबाद गॅझेटचा GR, ते पण आम्हाला फक्त दादामुळे आणि आमच्या कर्तृत्वामुळे भेटलेलं आहे. हे कोणी दिलेलं नाही, आम्ही हक्काने घेतलेलं आहे. त्यांच्या मुंबईमध्ये जाऊन छातीवर बसून घेतलेलं आहे. हे कोणी दिलेलं नाही आहे. दादाच्या मेहनतीनं आम्हाला भेटलेलं आहे. सर्वस्व जे आम्हाला भेटलं ते म्हणून दादामुळे भेटलेलं आहे.
एकनाथ शिंदे जे आहे ते मुख्यमंत्री होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये कुणबी नोंदी निघाल्यात, मग असं वाटत नाही किंवा सरकारनं वगैरे दिलं?
नाही नाही नाही, आम्हाला तिथं आमचा थोडा गैरसमज करून आम्हाला वाट लावलं होतं. आता जे दादांनी GR काढलेला आहे तेच आम्हाला सर्व काही भेटलं. कुठल्या सरकारनं आम्हाला काही दिलेलं नाही. आम्ही स्वतः हक्कानं लढून आमचं हक्काचं होतं ते आमचं आमचं घेतलेलं आहे. आम्ही OBCचं काही घेतलेलं नाही आहे. आत्तापर्यंत OBC समाजच आमचं खात होता, ते आता आम्ही आमचं घेतो तर त्यांना दुखतंय.
ओके, धन्यवाद. खरं तर आणखीन देखील माझ्यासोबत मराठा बांधव आहेत. दादा, GR रद्द करण्याची वारंवार मागणी होती, कोर्टामध्ये देखील चॅलेंज करण्याची पूर्ण तयारी पाहायला मिळते, मात्र काय वाटतं बरं, चॅलेंज होऊ शकतो?
प्रथमतः हा जो हैदराबाद गॅजेटचा जो GR काढलेला आहे तो सर्व कायदे तज्ज्ञ वगैरे घेऊन सरकारनं सगळे त्याचं पाठपुरावा करून काढलेला आहे. काय ह्या जर GRला चॅलेंज झालं तर 100% 1994चा GR उडणार आहे. कारण त्या GRला तर कसलाच कायद्याचा वगैरे पुरावा नसताना तो GR काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक जाती कसलाच पाठपुरावा न करता मध्ये घातलेला आहे. त्याच्यामुळं हा जो आजचा GR निघालेला आहे काय तो GR cancel होणार नाही. हे टोटल मराठा समाजाचं आणि मनोज जरांगे पाटलाचं हे यश आहे आणि ते आम्हाला मान्य आहे, त्याला कसलाही धोका होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता जो तो लक्ष्मण हाके नावाचा जो कुत्रा आमच्यावर भुकतोय, काय कालचं त्याने स्टेटमेंट दिलं की तुम्ही 96 कोळी कशाला म्हणता, पाटील कशाला म्हणता, आता आमच्यात आलाय, तुम्ही आमच्याकडे 11 मुलं आम्ही काढलेले आहेत, तुम्ही मुली वगैरे द्या. मला फक्त एक सांगा, 1994 पासून हे OBC आरक्षण भोगतेत, ह्याच्यामध्ये जवळजवळ 300 ते 400 जाती आहेत. मला त्या लक्ष्मण हाकेला एवढाच प्रश्न आहे की 94 ते आज 2025 सरासरी ह्या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये, काय 30-35 वर्षाच्या कालावधीमध्ये नेमकं तू तुझ्या घरच्या किती मुली त्या 350 जातीमध्ये दिल्यात आत्तापर्यंत? जर तू दिल्या असत्याल मग त्याच्यामध्ये तो स्वतः म्हणतोय की 50% मुस्लिम समाज OBC मध्ये आहे, मग तो आतापर्यंत तुझ्या घरच्या मुस्लिम समाजाला किती मुली दिलेल्या आहेत?
या इतर जाती आहेत मुस्लिम ह्याच्यामध्ये OBCमध्ये 350 जातीपैकी किती जातीमध्ये तू मुली दिलेली आहेत? कारण OBC हा प्रवर्ग आहे, जात तर नाही. मग ह्या प्रवर्गामध्ये जेवढ्या जाती येतात तेवढ्या जातीला जर लक्ष्मण हाकेनं जर स्वतःच्या घरातल्या मुली जर दिल्या असत्याल काय, तर आम्ही मराठा बांधव म्हणून त्याचं स्वागत करू. परंतु त्यानं दाखवाव्या कुणाकुणाच्या घरी, त्यानं पारध्याच्या घरी किती मुली दिलेल्या आहेत, बंजारा बांधवाच्या घरी किती दिलेले आहेत, या मुस्लिम बांधवाच्या घरी किती दिलेले आहेत, तर आम्हाला त्यानं बोलावं. त्यांना वेगळा न्याय आणि मराठा समाजाचा मूळ कुणबी जो आरक्षणात आलाय आणि त्यांना तो म्हणतोय की तुमच्या पण मुली दिल्या पाहिजेत. पहिलं तुझ्या ह्या 30 वर्षात दिलेल्या मुलीची यादी दे आणि नंतर तू आम्हाला बोल. आमचं त्याला एवढंच म्हणणं आहे.
काल तुमचं आंदोलन जे आहे, उपोषण जे आहे ते जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर पार पडलं, GR पण मिळाला सरकारच्या माध्यमातून. मात्र आता ओबीसींचं देखील आंदोलन, संघर्ष यात्रा जे आहे ते दसऱ्याच्या नंतर आम्ही मुंबईच्या दिशेने कूच करू असं त्यांचं वक्तव्य आहे. मात्र वाटतंय किंवा सरकार प्रेशरमध्ये येईल, GR वगैरे रद्द करत येईल, अशी धाकधूक वगैरे काही आहे मनामध्ये?
मुळात आता हा GR जो काढलेला आहे राज्यपालाच्या सहीने काढलेला GR आहे आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः उपसमिती तयार करून त्या उपसमितीच्या द्वारे सर्व पाहून तो GR काढलेला आहे आणि राज्यपालाची सही आहे त्याच्यावर. त्याच्यामुळं त्या GRला कसलाही धक्का लागणार नाही याची गॅरंटी आम्हाला स्वतः सरकारने दिलेली आहे. मग तो शब्द स्वतः सरकारने पाळायचा आहे. आणि राहिला विषय मोर्चा किंवा आंदोलनाचा, OBC थोडक्यात हाकेचा. आता हाकेला का मोर्चे काढायचे आहेत किंवा काही नाही काढायचे ते आपल्याला सर्वच माहिती आहे. कारण स्वतः तो एक पॉकेट प्लेअर आहे आणि त्याने आतापर्यंत बऱ्याच निवडणुका लढवलेल्या आहेत. फक्त त्याचा उद्देशच एक आहे की त्याला कसल्याही प्रकारातून काहीही करून त्याला राजकारणामध्ये एंट्री करून आमदारपद पाहिजे, यासाठीचा हा त्याचा प्रयत्न चालू आहे.
आता हा GR जर काढला, GR नंतर मराठा समाज जो आहे तो सरकारवर कुठंतरी खुश आहे?
सरकारवर नक्कीच आम्ही स्वागत करू सरकारचं. आणि या GRच्या माध्यमातून आम्हाला जेव्हा हैदराबाद गॅजेट लागू करून त्या गॅजेटमधील आमच्या नोंदी ज्या आहेत त्या नोंदीच्याद्वारे आम्हाला जेव्हा सर्टिफिकेट देतील तेव्हा 100% आम्ही या गव्हर्नमेंटचं आम्ही स्वागत करू किंवा त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांचा गुलाल लावून आणखीन एकदा सत्कार करू.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर लातूरमधील मराठा बांधवांच्या आलेल्या प्रतिक्रिया, लक्ष्मण हाके यांचा दौरा आणि आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स लातूरमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, लातूर.